मनात उद्देश होता आणि म्हणून त्या गुहेत प्रवेश करावा, तप साधना करावी, हे माझं कार्य. हरि ओम श्रीपाद श्रीवल्लभ श्री हरि ओम श्रीपाद श्रीवल्लभ.
देवतांवर आलेलं अरिष्ट दुरापास्त झाले. जी ठेव देवतांची होती ती पुनश्च या स्वर्गलोकी आली.
नारायण.
कोण देवर्षी?
हा,
सादर करा नाही.
आहे मंगलच आहे देवेंद्र.
या म्हणतो कसा आज सहज की मुद्दा?
सहज मुद्दाम, कारण तुमच्यावर आलेलं अरिष्ट दूर झालं.
कारण झालंय.
कसं तू म्हणतोय हातचा गैरसमज आहे, कारण सूर्य डोंगरावर नागनाथ खडगोळाशी तपश्चर्या करतोय.
काय म्हणाला?
जी तर तपश्चर्या सफळ झाली तर ह्या आसन डगमगणार.
काय म्हणाला देवर्षी?
हा
म्हणजे भूलोकाच्या ठिकाणी सूर्य डोंगरावर तिथं नागनाथ तपश्चर्या करताय आणि त्यांच्या तप साधनेमुळे भक्ती प्राबल्य त्यांचं वाढलं आणि आमची सत्ता कुठेतरी धोक्यात येईल.
हा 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 देवेंद्र.
देवराज हे कदापि शक्य करू देणार नाही.
हा
मग याच्यासाठी इथं न थांबता त्या तप साधनेचा भंग करण्यासाठी देवराज
थांब देवेंद्र. देवेंद्र, तप साधनेचा भंग करण्यासाठी तू जातेस ना, पण तू न जाता तुझ्यातील अष्टरम्यातील एक रंभा, हा,
काय म्हणाला? म्हणजे मी तिथं जाणं उचित नव्हे. मग माझ्या सानिध्यात असणाऱ्या अष्टरंभांपैकी एका रंभेला तिथं पाठवा, मग काही हरकत नाही.
ती म्हणजे तिलोत्तमा.
कोण कधी नाही तशी अशी तशी देव दरबारी आहे.
देवेंद्र महाराज, देवेंद्र महाराज, आपल्या चरणी
आशीर्वचन आहे.
नारायण.
आपल्याही चरणी
नित्यशाही या देव दरबारात नृत्य करणाऱ्या तुम्ही नृत्यांगना, याच अष्टरंभांपैकी तुला आज आम्ही पाचारण इथं का केलं असेल तर आज थोर जबाबदारी तुझ्या माथी द्यायची आहे.
खरंय. हा, थोर जबाबदारी सांगा ना.
आणि ती जबाबदारी कोणती असेल तर भूलोकाच्या ठिकाणी तुला जायचंय.
काय भूलोकाच्या ठिकाणी
होय, भूलोकाच्या ठिकाणी तुला जायचंय.
कशासाठी?
तिथं सूर्य डोंगर आहे.
सूर्यडोंगर.
त्या सूर्य डोंगराच्या तिथं नागनाथ नामक एक तप साधना करताय.
हा,
त्या तप साधनेचा भंग तुला करायचा आहे.
काय नागनाथ नामक तपसाधना करताय
तिथं तप साधना करताय, त्या तप साधनेचा भंग तुला करायचा आहे.
देवेंद्र अन्य कोणतीही जबाबदारी माझ्यावर द्या, पण ती तर चांगलंच कार्य करतायत, महत्वाचं कार्य करतायत, भक्ती
हा,
वेंद्रा,
करतायत आणि त्या तपाचा भंग मी करावा? नाही नाही, हे जमणार नाही.
हे तिलोत्तमे, अगं तप साधना जरी करत असले ना तरी या देवराज म्हणून मी तुला आज्ञा देतोय, त्या तप साधनेचा भंग झाला पाहिजे, कारण धर्मकार्य मला करायचंय.
पण माझ्या हातून अधर्म घडेल त्याचं काय?
त्याची चिंता त्याची चिंता तू करू नकोस.
माझ्या हातून पाप घडेल त्याचं काय?
देवराज समर्थ आहे. पाप पुण्याचा योग्य विचार आम्ही करू, तिथं आम्ही सूक्ष्म रूपाने असू, तिथं तुला जायचंय आणि त्या तप साधनेचा भंग तुला करायचाय.
हा ठीक आहे
देवराजाचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे.
देवेंद्र महाराज, तुम्हीच आमचे सर्वस्व आहात. ठीक आहे, जाते मी. जर जबाबदारी तुम्ही घेत असाल तर मी होणार नाही.
वेंद्रा,
तिलोत्तमी, मला एक पाहायचंय नागनाथ कोणत्या प्रकारे तप साधना करताय आणि या देवराजाचं अस्तित्व स्वतः बळकावू इच्छित आहे.
तिलोत्तमेला हा
देवराजाला आज्ञा असावी, सूक्ष्म रूपाने जाईल.
नारायण नारायण. तिलोत्तमा गेली तपस साधनेचा भंग करणार. आपणही दृश्यात दर्शन पाहावं. नारायण.
या परलोका कीर्ती मिळना, या परलोका कीर्ती मिळना, प्रभुते गुण तू गारे मानवा, प्रभुते गुण तू गारे मानवा, अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथा,
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव गुरुदेव दत्त.
अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथा.
जय अलख निरंजन. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव. अजस्र गुहा गुहेचं चूर्ण केलं. ती अजस्र शिळा बाजूला करण्याचा मी प्रयत्न केला, पण नाही. शेवटी भस्माचा चमत्कार. होय, त्या अजस्र शिळेचं मी चूर्ण केलंय. शिळा बाजूला झाली. या गुहेत प्रवेश केला. शोधत होतो तपाचरण करण्यासाठी स्थान, ते स्थान मला आज लाभले. याच्यासाठी तपाचरण करणे. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त.
सूर्य डोंगरावर येतो तिथपर्यंत मी आले. नागनाथ नामक व्यक्ती यांच्या तपाचे भंग करायचे. आवाज तर येतोय, मंत्रोच्चार चालू आहे. अरे देवेंद्र महाराजांनी सांगितलेले हेच ते व्यक्ती. असंच वर्णन केलं होय, असंच करावं, यांच्या तपाचा भंग करावा. अरे, जागृत होत नाही असं का होते? ठीक आहे, माझ्या नृत्याच्या झंकाराने, होय, नृत्याच्या आविष्कारानं यांना जागृती द्यावी, यांचा तपाचा भंग करावा, हेच योग्य. घुंगरांचा आवाज.
रंभानाची रे नाची रे रंभानाची रे रंभानाची रे नाची रे रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे घुंगरू बांधे मीरा नाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे रंभानाची रे नाची रे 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 रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे. मैं रंभा इंद्रलोक की हो गई आपकी दासी रे. मैं रंभा इंद्रलोक की हो गई आपकी दासी रे. कौन रंभानाची रे नाची रे रंभानाची रे रंभानाची रे नाची रे रंभानाची रे रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे घुंगरू बांधे रंभानाची रे.
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव. पुनश्च ध्यान धारणा सुरुवात करावी. हे दत्त. हरि ओम श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त.
हो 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 चालू हो चालू हो हो. वा, ही गाई वासरा तर घेऊन इलं काय बरा वाटला. कशी रानावर होती रानमाळ मोकळेपणान करतोय, पण काय केला ते विचार मात्र कपाळात ते जाण. असं ढोरा राखता राखता कंटाळलोय मी. ढोरा राखा राखा तरी ना आपलं उठलो भिकार आवड करलो ढोरा ढोरा राखता. पण माका कमाल वाटतं ती माझ्या शब्दाची. काय ना बोलले तितक्या खरा जाऊक लागला. आणि आता काय मला खूप भय दिसता. सहज एकदा असं बसलंय आणि उठलंय काय या तरी ना उठलं आपलं ढोरा राखते ढोरा राखते. हे ढोरा न राखता दुसरा काय इतक्या तो सहज वर बघलोय काय सूर्य दिसतो लखलखीत वरतो. हो नाही तू हाल नाही चाल नाही आपलं ताप ताप. माझ्या मनात सहज दिला या जर सूर्य चाललं वर असतं असतं मी सगळे घडे नुसतं माझं उजेड पडत पडतं. आणि काय सांगा तुमका, चाटकनी पटकनी सूर्य झाल्याने वर तो गेलाय. बरा वाटला बरा वाटला, पण थोड्या वेळान काय ना काळे कुळकुळीत खडे तरी ढग इले आडिये आणि खालचा माका दिसाना आणि मी खालच्या अंगा कसं दिसतलोय. मग नाही सूर्यापेक्षा ढग बरे दिसत, निदान ते लोकांना दिसतले. मी या माका हे मी ढाकून टाकले, मी ढग झाले तर बरा होता. आणि काय सांगा, सोम तुम्ही या काळो कुळकुळीत ढग झाले. ढग झाले मी काय नाही या तापाक लागले हळूहळू वर गेले वर गेले आणि गाराटलं एकदम थंडी भरली थंडी भरली झाडाला झाला पाणी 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 झाला आणि नुसते खाली थेंब पडाक लागले. थेंब पडाक लागले ही माणसांची धावपळ नुसती हडतडे पळत पळ पळा पळ हडतडे पळा पळून त्यांना बघले तर सगळी जनावरा पळतात, कावळ्या चिमण्या पळतात, माणसा पळतात, पण गुंडे काय जाग्यावरचे हलना, गुंडे जाग्यावर ढंबक दिसत. त्याला ह्या काय इतकं जो पाऊस खाली पडलो सगळे पळत, गुंडो धोंडो पडला नाही तो जागतो जाग्यात. मी आता बरंच एखादं गुंडो चालले तर बरा होता. आणि काय सांगा, बरं काळो कुळकुळीत गुंडो तयार झाले खडा.
कितको जो पाऊस लागाले हाल नाही चालणार, कितक्या त्याने मारता पाने परिणाम नाही, थंडी कितकी ती वाजाले सर्दी थंडी नाही. बरा वाटला, मला वाटलं आपलं आता काम नाही धंदो, निवांत एका जाग्यावर आपलो. आणि पावसाळा सरलो, पावसाळा सरलो, निमार लागाक लागला, वाऱ्यात धुरलो येऊन माझ्या अंगात बसलो. आता काय करतो निसतो गुंडो मी धुरलो बसलो, हा काही काढतो ते कसो. एक दिवस सकाळी सकाळी एक मनुष्य धोतर बरोबर नेसलेलो, तांबीवर पाणी घेतल्या आणि माझ्या दिशेने येऊ लागलो. मी खुश झाले, वा खूप दिवसांनी पाऊस जरी नसलो तरी पाणी हटता मागा धुवून धुवून अगदी सफाई करतो. मी खुशीत, मी खुशीत. आणि काय सांगा, तो अगदी माझ्या जवळच इलो, मी आणखी खुश झाले, वा माझा भाग्य तुझा झाला. माझ्या जवळ इलो, तांबयो खाली ठेवल्या आणि कासोट्या हात घातल्या. करतात काय? आणि मग माझ्या लक्षात दिला, हे पाणी घेऊन दिलं आणि कासोटं सोडल्या. माझा काय खाला, माझा काय खाला नाही, मी आपलं मनातल्या मनात नाही, नको तो सूर्य, नको तो ढग, नको तो पाऊस आणि नको ह्यो गुंडो. मी आपलं होतंय तसं, जर शेतकरी होतंय तसंच चालले तर बरं, ढोरा राखल्याची लागली तरी चालत, पण हे असलं तरी गडबडी नाही, कोण येतो आणि घाण करून जातो. आणि काय सांगा, तो खाली बसाक मी एकदम माणूस तयार झाल्याबरोबर त्याची बोबडीच वळली, सुटलेल्या धोत्रा सगळं ढूम ठोकल्या काढलो तुरी थंयसून म्हाका वाटता कसा मी असे भिको रावतो बरा, ही ढोरा राखतोय तीच बरी हय, ते आपली ढोरा वासरा राखणार ह्या माझा काम आता, ह्यो भानगडी नको, ह्या सांगला कोणी नकोचा म्हटलंय नी ढोरा राखा सुरुवात केलंय. आता हळूहळू म्हातारा जाय दिलंय तरी पण ढोरा राखतोय. पण काय सांगा तुमका, ही ढोरा राखतोय खरं, वाज कशी ढोरा मेल्यासारखी करत. बरं झालं आमका वाईट प्रसंग गावला. हो हो, कशी चर्चा तर काय जाय, आता कसा आला आ सरकारी.
अरे इलो, वाघ इलो, वाघ इलो, माका खातलो, माका खातलो, माका खातलो, माका खातलो, वाघ इलो, वाघ, अरे वाघ इलो, वाघ इलो, वाघ,
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त.
वाघ, वाघ, वाघ इलो.
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. हे भिकार, हा वाघ नव्हे, हा देव आहे.
काय सांगता? होय, हो देव. पण आता मला माझी गाई वासरा इतकी कशी काय खाल्या? तो वाघ हे देव ह्यो.
हा देव आहे. हा वाघ नव्हे, हा देव आहे.
होय देव ह्यो. आता पण वाघान माझी किती गाई वासरा खाल्या, आता माका खातलो.
मुळे चिंता करू नकोस. हा शिवशंभो महादेव, हा शंकर आहे.
काय सांगता? तुमका शंकर दिसता? एवढं मोठं वाघ काय माका बघू शंकर दादा काय माका सांगत बसायचा?
हे भिकारो, ही नाथवाणी आहे आणि नाथवाणी केव्हाही असत्य होणार नाही.
तुमची जात माका सांगता.
म्हणून सांगतोय, हा माझा भोळादेव, माझा शंकर आहे.
माका बघू जा तुमचं शंकर सांगतात ना, माका बघू तो शंकर झाले काय बघ्या.
हे भिकारो, तुला पाहायचंय, तुला पाहायचंय,
हा होय होय होय, नाही तर काय झालं?
मुळे चिंता करू नकोस. अरे तुला पाहायचं आहे, तुला शंकर पाहायचा आहे, एकच देव तुला पाहायचा आहे.
हा? माका बघू तो ना.
अरे एकच कशाला, तुला ब्रह्मा विष्णू महेश हे तीन देवतांचं दर्शन मी देतो.
दाखवा बघूया तरी. इतक्या जर सांगता तुमच्या इतक्या जर खरा.
मग पाहायचं असेल तर पहा, श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव दत्त हरि ओम तत्सत.
हा
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव
देवान बघितलं माका काय सांगता?
श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरुदेव श्रीपाद
वाघ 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 एवढंच का तिने देव दाखयचा.
श्रीपाद श्रीवल्लभ नाथनाथाचा साष्टांग प्रणिपात.
हे नाथा, कलियुगाला प्रारंभ झाला त्यावेळी द्वारकेच्या ठिकाणी आम्ही तुम्हाला पाचारण केलं. नऊ नाथाने नऊ नारायण नवनाथ रूपाने प्रगट व्हावं, चुकलेल्याला योग्य मार्ग दाखवावा, भक्ती करून मोक्षाचं स्थान मिळवून द्यावं, मुमुक्ष जनांचा उद्धार कशाचा रोखलाय तो ज्ञानाचा प्रकाश तुम्ही प्रत्येकाला जाणून द्यावा. आणि ते तुमचं कर्तव्य करत असताना आज आम्हा त्रयी देवताना या भूतली या सुवर्ण डोंगराच्या शिखरावर का पाचारण केलं?
एकच त्रय देवतांचं दर्शन आम्हाला घडवायचं होतं आणि म्हणून हा भिकारो त्याला ते दर्शन मी दिले आणि म्हणून त्या जागी देव हो तुमचं दर्शन मलाही घडले.
माका माका
कल्याण.
देवा तुमच्या दर्शनात माझे केस मिटले, डोळ्याची पाळणा फिटली, अशीच माझ्यावर दया करा आणि माझ्यावर लक्ष ठेवा.
चिंता करू नकोस, तुझं भाग्य फळाला आलेलं आहे.
म्हणजे कसं काय?
हा, ज्या जागी तू उभा आहेस हा सूर्य डोंगर आहे.
होय हं? आणि विचार माझा कसा काय बरा झाला?
का नाही होणार? कारण तू इथं येण्यापूर्वी सारे देव इथं आले होते आणि ते देव इथं येऊन ही प्रचंड गुहा निर्माण झाली. याच्या मुळाशी कारण देवतांनी आपापली आयुध या ठिकाणी ठेवली आणि ती आयुध पुन्हा मागे घेतल्यानंतर ही प्रचंड विवर निर्माण झाली, म्हणजे गुहा निर्माण झाली. त्या गुहेत येणारा जाणारा प्रातस्थ येणारा जाणारा माणूस जर आत गेला असेल तर तो पुन्हा बाहेर येऊ शकणार नाही, प्राणाला मुकावं लागेल. आणि तसं होऊ नये म्हणून आम्ही देवाने एक महाकाय अजस्त्र शिळा त्या ठिकाणी दरवाजावर उभी केली. पण ज्यावेळी हे सारं घडत असताना महादेवाचं जगभाष्य म्हणजे त्रिशूळ, आमचं सुदर्शन, देवराजाचं वज्र, अग्नी वायू या पंचतत्वापासून एक अमोघ आम्ही शस्त्र निर्माण केलं. आणि आपापले आयुध पुन्हा मागे घेत असताना या त्रिशूळाचं एक पात्र थोडं चुकून त्याचा भाग या गुहेत राहिला आणि त्याच्यातून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एकसारखा ध्वनी निघत होता. ज्यावेळी हा नाथ इथं आला त्याच्या कानी शब्द दुमू लागले, ओम नमः शिवाय नामाचा जप कोण करतोय? त्याने पाहिलं तर अजस्र शिळा इथं होती. दैवी शक्तीच्या योगे करून त्यांनी ती शिळा दूर केली आणि एकांतवास म्हणून या गुहेच्या ठिकाणी तो ध्यानस्थ बसला. त्याच वेळी गुरं चालण्यासाठी तू इथं आलास आणि ते गुरं खाण्यासाठी महाकाय प्राण विकला एक व्याघ्र म्हणजे एक वाघ.
होय, मी बियाणे गुहेत बुजून निघले, आता बाहेर कसं जात नाही? तुम्ही सांगता जाऊतो नाही कोणी होत.
नाही, तसं नाही होणार. तो वाघ आला, तुला खाणार, तुझ्या जनावरांना खाणार म्हणून प्राणाच्या आशेने या नाथाच्या पृष्ठभागी ते लपून बसला.
होय,
त्यावेळी तुला त्याने काय सांगितलं
तो वाघ नाही, तो माझा देव हा नुसतं देव नाही, देवाचा देव शंभू महादेव.
ते खरं आहे.
देवा अशी रूपा घेऊन मागा घ्यायचं काय आणि मी मेल नाही तर
नाही, हे तुझं घाबरण्यासाठी तसं काही होणार नाही. अरे देव तरी त्याला कोण होणार?
मेल नाही तर बाबा काय जातं होतंय?
तसं काही होऊ नये, तसं काही होऊ नये.
हा
त्या घडण्याच्या पूर्वीच आम्ही इथे उपस्थित झालो. आणि याने तुला काय सांगितलं? तो वाघ म्हणजे प्रत्यक्ष महादेव आहे.
हो,
कैलासीचा नाथ शिवशंकर व्याघ्र रूपाने इथं आले. तुझा विश्वास बसला कारण
तुम्ही सांगा वाघ वाघ झाला दाखव माका देव झाला खरंच दिसता काय?
तुला फक्त वाघ दिसत होता, पण या वटसिद्ध नागनाथाला तो प्रत्यक्ष देवादिदेव शंभू महादेव दिसत होते.
हो.
तुझा विश्वास बसेना. त्यावेळी तू काय म्हणाला? जर तुला तो देव दिसतोय तर मला काय दिसत नाही?
माका उलटो
त्यावेळी त्याने काय सांगितलं तुला?
योगच काय तिने देवांचा दर्शन झालंय.
आणि त्याच्या मागणीप्रमाणे त्रय देवता तुझ्या समोर उभे.
माझा भाग्य मोठा होणार, तिने देवा का दिसले
याच्या पुढं फार भाग्योदय तुझं होणार आहे.
कसं काय?
हे सारे त्रय देवता या ठिकाणी अंश रूपाने आम्ही राहणार आहोत.
आणि मी काय करू?
काय करायचं सांगतो आहे. देव या ठिकाणी राहणार आहे आणि देवतांचा पदस्पर्श या भूमीला झाले. हे सूर्य डोंगराची ही गुंफा उदयाला आलेली पुण्यदायी फलदायी आहे. म्हणून या क्षणापासून या गुहेला ओम शिव गुंफा म्हणून ओळख,
ओम शिवगुंफा.
ओम शिव.
ओम शिव गुंफा म्हणून ओळखते. आणि या गुहेत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता एवढं करत असताना देवतांचं दर्शन, देवतांच्या सेवेचा लाभ प्रत्येक भाविक भक्ताला व्हायला हवाय.
हा
आज आम्ही इथं आलोय, कुठलाही भक्त इथं येऊन जर देवतांच्या दर्शनाची आस धरेल तर आमचं दर्शन होणार नाही. पण त्याने केलेल्या सेवेचं श्रेय मात्र त्याला मिळणार आहे. आणि या ठिकाणी या गुहेत देवाचा सेवेकरी म्हणून, अधिकारी म्हणून भिकाजी राऊत तुला तो पहिला अधिकार आहे, तुला तो मानाचा स्थान मिळणार आहे.
माका बरा वाटला, पण माझ्या नंतर पुढचा काय? माझी पुढची पिढी येतात.
तू वयाने वृद्ध झालायस, किती कालावधी तू जगणार याची शाश्वती नाही.
हो काय
पण ही देवसेवा कोण करणार आहे? पुढे येणाऱ्या प्रत्येक भक्ती भाविकांना त्याच्या दर्शनाचा लाभ कसा होणार आहे याची तुला चिंता आहे.
हो देवा.
याच्या पुढे तुझे वंश रामानंद शरण, रामानंद शरण हा पुत्र होईल आणि तो पुत्र तुझं उत्तरदायित्व स्वीकारेल. या ठिकाणी तो मानाच्या स्थानावर, मानाच्या अधिकारावर राहील आणि देवतांची सेवा करेल, पूजन करेल, अर्चन करेल, नैवेद्य दाखवेल आणि जे जे भाविक ओम शिवा गुंफेचं दर्शन घेण्यासाठी येते, शुद्ध अंतःकरण पवित्र भावनेने स्वर्त बुद्धी त्रिवेणीचा संगम साधून सेवारूपी पुष्प जे या ठिकाणी शिवपिंडिकेवर अर्पण करते त्याची आधी व्याधी क्लेश दुःख दारिद्र्य इडा पीडा सारं दूर होऊन त्याच्या मनातील मनोगत परिपूर्ण होईल, परिपूर्ण होईल, परिपूर्ण होईल.
आणखी काय भाया बरा वाटला, समाधान झाला देवा, समाधान वाटला. आज भिको राऊळ घरात राखून होतो तो पुढे मानकरी आणखी काय आणखी मग काय?
अरे तुझा दैवत बलवत्तर आहे, तुझा भाळपटच असा आहे की तुझ्यामुळे आज या भूतलावर प्रत्येक मानवाला या पुण्याचा लाभ होणार आहे. एवढं दायित्व कर्तव्य तू केले तेव्हा यावर प्रसिद्ध नागनाथाचं होय.
अशी सगळ्यांची कृपा करा जाव, सगळ्यांची कृपा करा, सगळ्यांना बरा जाव, धन्यवाद.
सर्वांचं कल्याण होईल, कल्याण होईल, कल्याण.
माय उभी गाय होऊनी, माय उभी गाय होऊनी, देवा तरू पाहे वळुनी, देवा तरू पाहे वळुनी, कृतज्ञते ते स्वान विचारे, कृतज्ञते ते स्वान विचारे, पायावर झुकले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, सामोरी बसले मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु. अपराधी पापी तापी, मी अपराधी पापी तापी, मी अपराधी पापी तापी, अवतारंत संतापी, अवतारंत अनसंतापी, दीनपतितया तव बाळाला, दीनपतितया तव बाळाला, उडी करी धरणा, स्वामी कृपा करी धरणा, स्वामी कृपा करी धरणा, स्वामी कृपा करी.